राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना हरिहर पेठ अकोला येथील बाप्पाला विसर्जनी निरोप. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे व सौ मंगला प्रवीण चोपडे यांच्या हस्ते केली बाप्पांची महाआरती. अकोल्यातील स्थानिक राज्य कामगार विमा योजना सेवा दवाखाना हरिहर पेठ क्रमांक दोन अकोला येथे गणपती बाप्पाचे मोठ्या उत्साहात आगमन झाले होते. त्याच निमित्ताने आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे व सौ मंगला प्रवीण चोपडे यांच्या हस्ते गणपती बाप्पाची महाआरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी गणपती बाप्पाला विसर्जन करण्यात आले. यावेळी विमा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याणी प्रवीण चोपडे, डॉक्टर आठवले, योगेश खेडकर, एजाज अहमद, जावेदभाई, जयश्री शिंदे, राधिका काकड, धीरज धनजे, राघव बायस, राहुल राक्षेसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. संपूर्ण कर्मचारी वर्गाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजराने गणपती बाप्पाला शेवटचा निरोप दिला. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.